गोंदिया जिल्ह्यात जसा पाहिजे तसा पाऊस अद्याप आला नाही, तरी मात्र गोंदिया जिल्ह्यातील अनेक शेतकरी हे सिंचनाचे साधन उपलब्ध असल्यामुळे शेतातील भात पिकाची रोवणी सुरू केली आहे. सध्या शेतकरी आपल्या शेतात रोवणीच्या कामाला सुरुवात केली असल्याचे चित्र पाहावयास मिळते. सध्या जरी जिल्ह्यामध्ये पावसाने विश्रांती घेतली असली तरी सुद्धा ज्या शेतकऱ्यांच्या शेतात विहीर, बोरवेल असे पाण्याचे साधन उपलब्धतेमुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये रोवणी काम सुरू केले आहे. मात्र पावसाच्या पाण्यावर अवलंबित शेतकरी मात्र अद्यापही जोरदार पावसाची वाट पाहत आहेत.
परा पकडण्याचं कारण एकच आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये तर गोंदिया जिल्ह्यामध्ये पाणी नाही आहे, तर आपल्याकडं बोरच्या साधन आहे, त्यामुळे आपण हा रोवणा जगवत आहे. पण पाणी आल्या पाहिजे आणि सर्वांनी रोवणा केल्या पाहिजे, पकडल्या पाहिजे, हे माझी विनंती आहे. ना आल्या पाहिजे परमेश्वरच्या ह्या याजना. तर मी असंच म्हणत आहो का पाणी लवकर आलं पाहिजे आपल्या देशात किंवा आपल्या जिल्ह्यात, सर्व जिल्ह्यात, असं मी विनंती करतो. आत्ता सध्याला म्हणजे 2 ते 3-4 एकर असं होऊ शकतात आपल्या साधनमुळं, मग बाकी नाही आहे वरच्या पाण्यामुळे मग.